आंघोळ करून फ्रेश झाल्यानंतर मस्तपैकी एक कप चहा गाळून घेतला. आईला विचारलं, आई चहा पिली का? आई म्हणली नाही ना, ठेव ना थोडा. मग एक कप माझ्यातला थोडा वाचला. म्हणलं खुश का? हम्म. मला वाटलं आता टोस्टचा पुडा संपला. चुकून देवाची करणी नारळात पाणी, तसं चुकून डबड्यात डोकावलं आणि मला टोस्टचा पुडा सापडला. मग मी इकडं बुकना पाडायला चालू केला. त्याच्यानंतर झोपलेल्या हातरुणांच्या गोदाड्याच्या घड्या घालून घेतल्या. हे काय आपल्याला रोजचंच काम आहे, त्याच्यामुळे धरकी पकड आपट, धरकी पकड आपट. मला एक कॉमेडी डायलॉग आठवला आहे, तेवढा नक्की आहे का? वय गावडे, तू पुण्यातल्या बाया काम कशा करतात त्या बिल्डिंगांनी, तसं तू भांडी घासली असती आणि मी झोपलेल्या माणसांच्या कपड्याच्या घड्या घातल्या असत्या. होय हो धनी, बोल की आवडे, तुमचं असं बोलायला जीभ बरं नाही जडत. हा मुर्दा बशिवला तुमच्या. अगं आवडे, मजाक केला ग तुझ्या बरं. हं, निसतीच रुसती माझ्यावर. <laughs> त्याच्यानंतर दिवाणवरचं बेडशीट टाकायला घेतलं. आपण किती काम करतोय ते कुणाला दिसणार नाही, पण दिवाणवरचं बेडशीट थोडं जरी वाकडं तिकडं असलं, ए कुणाचं पोरे असले कसलं बेडशीट टाकलंय, अहो बसायचंय आपल्याला का ते अंगावर पांघरायचंय. ओके मध्ये बेडशीट टाकून झालं होतं. कुठं पडला काल? कुठं पडला आणि कुठं लागलं? काल म्हणला मा पाठीमागं लागलं, आज म्हणतोय पायाला लागलं. नक्की कुठं लागले? हं? <laughs> आता डोक्याला. काल मग आमच्या इकडे येताना ना बारका पडला आणि त्याला थोडं लागले. लय लागले का?
हा.
हा, <laughs> टूचू करायचा का? टूचू
हा, ते करायचं नाही जाऊ.
टूचू करायचं
नाही जाऊ.
नको रे बाबा, टूचू टूचू नको.
नको.
घर घेतो का झाडून?
हा.
घर घेतो झाडून.
नाही.
राहू दे तिथं बॉक्स.
किती
सोनू काका खवळण ठेव.
किती आधी
इथं राहू दे, म्हणजे त्याची जागा तिथे ठेव इथं. बारक्याला म्हणलं तुझ्या नादी लागून उपयोग नाही. आजीने जो बघितलं ना मी घर झाडत नाही, तुझ्या बरोबर गप्पा मारतोय, डोलकीला बांधून बडा बडा बडवील अशी करीन तुझी आजी मला. रियांश यांच्या घरी लाडू केलेत बरं का. आणि रियांशला म्हणलं ना लाडू आण, बघा रियांश काय म्हणतोय. रियांश बाळा लाडू आण रे, जा घरी जाऊन लाडू आण, तुमच्या तुमच्या घरी जाऊन लाडू घेऊन ये. येतोय का? अय
प शप्प
शोभा आजीचं नको ऐकू, आईचं ऐकतोय त्यो.
शप्प ना.
आई सांगती संपलं म्हणून त्यो बी संपलं करतोय. मी जाऊ का लाडू आणाय आता घरी? तर मी लाडू आणाय गेलो बघा कसा कसा मागं येतोय बघा. आता मी जातो आता घरी लाडू आणाय, दार लावून घेतो लाडू आणाय. लाडू आणाय जातो आता घरी. जाऊ का? जातो लाडू आणाय.
आणि मला
हा त्याने लाडू संपलेत का? होय होय लाडू संपलेत होय.
मम्मी म्हणते नाही लाडू, मम्मी म्हणते नाही लाडू संपलं.
नाही
शिफ्ट नेऊ का?
नाही
शिफ्ट आणू का?
नाही.
शिफ्ट आणू का? शिफ्ट जाऊ का घेऊन गाडी? शिफ्ट म्हण ना, शिफ्ट मोठ्यानं म्हण शिफ्ट.
शिफ्ट गाडी.
ए कसं आहे पिल्या, कसं शिफ्ट म्हणतोय? शिफ्ट गाडी. एक दोन म्हण एकदा.
एक
दोन दोन तीन चार सहा सात आठ आठ नऊ दहा.
दोन तीन पाच सहा सात नऊ आठ नऊ दहा.
आई बाबा कळलं ना?
आई बाबा.
आई म्हणायचं. नाही म्हणला ना ठोकत टाकतो तुला एक. काय झालं? चा काय चावतंय तुला एवढं जोरात खाजावतोय?
माहित माहित
हा मच्छर होय. मला मच्छर चावणार, तुला कसं काय चावलंय मच्छर? हॅलो काय झालं एवढं जोरात? बाबा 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 बाबा. आता ऑपरेशन करायला लागते, आता पाय फाडायला लागते असं.
असे बाबा
त्याला मच्छर चावलाय. मच्छर तरी आहे का पिल्याला का? खाजू नको, रक्त काढशील रक्त.
इकडं चाललं होतं आईचं डबा भरायचं काम माझा आणि भावाचा.
ए ती पट्टी का आणि हात नको लाव, ठेव तिथं. घरी लावले लाडू आणायला आणि रेंज कुठे गेला माहिती का? आमच्या घरी गेले लाडू आणायला. आमच्या घरी लाडू नाही, आमच्या घरी बासुंदी. तो काय बासुंदी खातोय, आला इकडे. अहो गेला घरी. तो बरोबर काय करतो माहिती का? जोपर्यंत आपल्या घरी काय आमच्या घरी काय असेल ना तोपर्यंतच येतो. एकदा का आमच्या घरातली गोष्ट संपली, अरा रा रा भिरकत सुद्धा नाही तो. इकडे ये म्हणलं सुद्धा म्हणतो हे असं करत. मग लाडू आणखी काकाला जा, आणतो का आणखी आपल्या काकाला लाडू?
हम्म
लाडू आणखी काकाला. नको घरी जाऊ तू, थांब थांब. लाडू आणखी काकाला. लाडू आण म्हणलं ना संपलं म्हणतोय. बालुशाही खायची का अजून? खायची का?
हम्म
खायची होय. मला लाडू आणखी मग.
फमात
लक्की आणा.
हं
आमच्या घरून नाही आणायचं, तुमच्या घरून आणायचं लाडू.
हं हं.
बघा आहे हो बघ घरात येईन. हा चाल लाडू जा तुमच्या घरून लाडू आण. घरी गेलाच नाही लाडू आणायला, आमच्याच घरी गेला तू. नाही नाही तू घरी गेलाच नाही लाडू आणाय. तू हि तू इथंच गांडाळ्या आणतोय.
मी ना आता ग उद्या कामावरून आलो ना, यांचं डायरेक्ट सगळे शेंगदाण्याचे लाडू घेऊनच जातो, घेऊनच जातो डायरेक्ट डबाच गुल करून ठेवते आता. मगाच्या धरून म्हणतोय तुला लाडू आण, लाडू आण, लाडू आण, नाही आण. आ हा तुझी भाषा, तुझी भाषा सुधार बरं मला पहिली ती भाषा काय कळा. जीभ उचल ना जरा. हा स्पष्ट म्हण, स्पष्ट स्पष्ट बोलायचं. आय चालू नको इथे, आता घर जाडलंय, थांब.
चहा टोस्ट खाल्ले होते तरी आई म्हणलीच नाही कामाला जाताना काहीतरी खाऊन जा. म्हणलं जेवाय काय केले? म्हणले ना तुझ्या आवडीचा भात आणि हुलगं. म्हणलं ते भात आणि हुलगं खातो मी. त्या दिवशी वालीची माहिती सांगणारा बाबा आला होता ना, त्या दिवशी पप्पांनी पाच किलो वाल तोडून ठेवली होती आणि त्याच्यात एक सीताफळ पण तोडून ठेवलं होतं. सहज लक्ष दिलं, ते पिकलं होतं. मग त्याचं बुकणं पाडायला चालू ठेवलं आणि एक सीताफळ आईला ठेवलं आणि एक भाग मी खाल्ला. पप्पा रानात गेल्यामुळे काय पप्पाच्या वाट्याचं राहिलं नाही, पण पप्पा रानातून आले म्हणून अगो बाई संपून टाकलं सीताफळ.
मला लाडू आणखी काकाला जा, आणतो का आणखी आपल्या काकाला लाडू? लाडू आणखी काकाला. नको घरी जाऊ तू, थांब थांब. लाडू आणखी काकाला. लाडू आण म्हणलं ना, संपलं म्हणतोय. बालुशाही खायची का अजून? खायची का? खायची होय. मला लाडू आणखी मग.
Mama.
आ, नक्की आणा, आमच्या घरून नाही आणायचं, तुमच्या घरून आणायचं लाडू. बघा हा आहे हो बघ घरात येईन. हा चाल लाडू घ्या, तुमच्या घरून लाडू आण.
मी निघालो होतो कामाला, पण बारक्या मला रडताना दिसला. बारक्याला काय झालं काय माहीत.
रडायला काय होतंय का वहिनी त्याला हाणलं? ए, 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 कडू गाडीत काला पाणी ओतलंय?
बारक्याने डायरेक्ट आठ हजाराच्या गाडीवरती पाण्याचा अभिषेक केला. त्याच्यामुळे बारक्याच्या आईने बारक्याचा बुकना पाडला. भावाचा डबा गेटाच्या पारात खिडकीतून धरला तरी कोणी येईना. म्हणलं झोपले काय? नाही नाही हाय जागे, मोबाईल बघत होतो. म्हणलं तुमचं बरं आहे बाबा, मोबाईल बघता बघता काम करता. भावाचा डबा देऊन मी निघालो होतो कामावरती. कडू आहे पण सत्य आहे बरं का. महात्मा गांधी गरिबांच्या लोकांकडे थांबायच नको म्हणतात. दुसऱ्या दिवशी निघत. दुकानावर पोहोचल्यानंतर आपल्या पहिल्या कामाची सुरुवात पुढं असलेल्या इस्त्रीपासून झाली. त्याच्यानंतर डॉक्टरांसारखी कानात पिन खोचली. डॉक्टर कानात खोचत्यात, आम्ही बोर्डात खोचली. चेकअप केल्यानंतर कळालं कॉईल गेली. तरी म्हणत असतो अख्ख्या गावाची कपडे इस्त्री करत नका जाऊ. एवढ्या महिन्यातीने इस्त्री चेक केली आणि कुणाला माहिती आहे जी कॉईल नाही. मग सगळं मटेरियल भरायला घेतलं. आणि मित्र काय म्हणला माहिती आहे का, कालच मी ह्या इस्त्रीला चेक केलं होतं आणि कॉईल गेलेली माहिती होतं. म्हणलं मेल्यावर सांगणार होता काय मला? ते म्हणलं मला काय माहिती तू चेक करणार आहे. म्हणलं काय रोडवर बसून कॉईल चेक केली काय मी गेलेली काय आयला का मित्रा.
त्याच्यानंतर कार गाडीतला टेप बनवायला घेतला होता. कसं आहे, थंडी असल्यामुळे ना जरा दुकान स्लॅक चालते, जास्त करून मिक्सरच रिपेअर करायला येतात. कारण काय ना ह्या दिवसात मिक्सर लय जातात. मिक्सर रिपेअर करायला ना एक स्पेशलच पोरगा बसवला, आपण घेतच नाही. त्याच्यानंतर मी केली होती जेवायला सुट्टी. जेवायला केलं होतं हुलगा आणि चपाती. मग हुलग्यान चपात्याचा बुकना पाडायला चालू केलं. काय आहे, सगळ्यांना हाक मारली, कोणी येईना. मला भूक लागली होती, मग मी चालू केलं जेवायला. जेवण झाल्यानंतर बनवलेल्या टेपवरती ब्लूगन सोडायला सुरुवात केली. किती गचका आलं तरी वायर नाही निघली पाहिजे, सात जन्माची गाठ असती का नाही तसं पॅक बसलं पाहिजे, त्याच्यामुळे ब्लूगन सोडला. टेप बनवायच्या कामासाठी मी किती किती वेळा रुसलोय माहिती का मालकासाठी, तेव्हा कुठं आता मला टेप बनवायला भेटत्यात. ब्लूगन सोडून झाल्यानंतर टेपला कॅबिनेटमध्ये फिट केला. मला पण हे काम लय अवघड वाटायचं बरं का, पण ह्या क्षेत्रात उतरलो का नाही लय सोपं काम वाटायला लागलं. कसं आहे माहिती आहे का, फक्त हिंमत पाहिजे. धंदा करत असताना माणसाने कधी बी डोकं शांत ठेवायचं. डोकं जर तापट असलं का नाही आयुष्यात आपल्या धंद्याचा वाटोळ लागलं म्हणून समजायचं. कसा आहे दणका, तरी एअरबॉक्स नव्हता लावला, कारण का एअरबॉक्स एका ठिकाणी फिट केल्यामुळे ना तो काढता येत नाही. तरी आवाजाची क्वालिटी एक नंबर. दुकानातल्या कामाला रामराम ठोकला आणि आजच्याला गाडी घरी जाईन असं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे डायरेक्ट दुकानातलं पेट्रोल टाकलं. मी काय दुकानातलं पेट्रोल टाकत नाही, पण गाडी घरी नाही जायची म्हणून टाकलं. गाडीमध्ये पेट्रोल टाकल्यानंतर गाडीला म्हणलं आपल्याला इकडं तिकडं नाही, आता डायरेक्ट घरी जायचं. एकदा माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं होतं, दोन किलोमीटर चौकवर गेली गाडी, म्हणलं लयच भारी आहे का.
मी कामावर गेलतो बाई, आणि तू घरी आलती काय आमच्या? हा चल. त्याला वाटलं मीच घरी आहे, घरी जाऊन बसतोय. मोठा भाऊ घरी आहे, त्याला मोठा भाऊ असल्यावर नाही जात घरात. चल आता घरी मी आलोय, काय नाही करीत काका, चल.
हातपाय धुवून फ्रेश झाल्यानंतर मी बारक्या भेळ खात बसलो होतो. बारक्याला म्हणलं खा भेळ. बारक्या आधीमध्ये येत नव्हता माझ्याकडं, पण आता आमच्या घरी का नाही सारखाच येतोय. कसं येत जा बाबा, तुझ्यामुळं ते आम्हाला करमतं. आळीमध्ये फक्त बारक्याच आमच्या इथं बारीक आहे, नाहीतर बारक्याशिवाय इथं कोण नाही. बारक्या असला का नाही आळीत लय गाजावाजा राहतोय, त्याच्यामुळे बारक्याला मी सारखा घरी आणत असतोय. घरी आणलं का नाही घरच्यांना पण मज्जा होते आणि मला पण टाइमपास होतो. तसं बारक्याला आम्ही सगळीजण आळीतली जीव लावतो, पण बारक्या आम्हाला कुणाला जीव नाही लावत. बारक्या काय करतो, घडीत ह्याच्याकडं पळतो, घडीत तिकडं पळतो. त्याला म्हणलं का आमच्या सगळ्यांचा जीव तुझ्यावे आणि तू आम्हाला असं करतो का? तो म्हणणार काका मना कळत नाही आदूक. मस्तपैकी आई कामावरून आल्यानंतर चहा ठेवला होता. मग खारीन टोस्टचा बुकना पाडायला चालू केलं. आजपासून आपल्या खाऱ्या संपल्या. नाचणारा जोर आणि पैशाचा जोर लय काळ टिकत नाही. संपल्या की आपल्या खाऱ्या. आता चहा चपातीचा बुकना पाडायला चालू करायचं. बारक्याला मी सारखं चिडवायचं, अरे एकदा तरी लाडू आण. बारक्या म्हणला घे लाडू, घाल तुझ्या तोंडात काका. आजकालची बारीक पोरं मोबाईलमुळे निव्वळ बादाड झाल्यात. त्या आपल्या बारक्या पोरांना छत्रपती शिवाजी महाराजांची गर्जना शिकवा.
महादेव महादेव.
महादेव मन महा देव हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
बारक्याची छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल गर्जना कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर आम्ही बसलो होतो जेवायला. जेवायला केलं तर वांग्याचं भरीत, बटाटा आणि भाकरी. इकडं वांग्याच्या भरत्याचा आणि बटाट्याचा बुकना पाडायला चालू केलं. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.